पावसाळ्यात कपड्यातून कुबट वास येतोय, हे उपाय करा, दुर्गंधी दूर होईल. नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. पावसाळ्यात धुतलेले कपडेच वाळत नाहीत आणि विविध प्रयत्न करून जरी कपडे वाळले तरी त्यातून कुबट वास यायला लागतो. कपड्यांमध्ये येणारी दुर्गंधी दूर करण्यासाठी जाणून घेऊयात दोन साध्या टिप्स. पाहूयात. लिंबूचा रस. एका बादलीत पाणी घेऊन त्यात लिंबाचा रस मिसळावा. त्या पाण्यात धुतलेले कपडे बुडवावे. काही मिनिट ठेवून ते कपडे त्या पाण्यातून बाहेर काढावे. असं केल्यानं कपड्यातून दुर्गंधी येणार नाही, कारण लिंबूमध्ये बॅक्टेरिया आणि त्यापासून निर्माण होणारी दुर्गंधी दूर करण्याची खास क्षमता आहे. बेकिंग सोडा आणि व्हिनेगर. कपडे धुण्यासाठी एका बादलीत अर्धा कप व्हिनेगर टाकून मिक्स करा. कपडे धुतल्यानंतर एका बादलीत बेकिंग सोडा मिक्स करा. या दोन्ही मिश्रणात कपडे टाकल्यानं कपड्यातील बॅक्टेरिया दूर होऊन कुबट वास येणं बंद होतं. छोट्या छोट्या परंतु महत्त्वाच्या टिप्स.